संभव की सीमा जानने का केवल एक ही तरीका है, असंभव के आगे निकल जाना. कोणतंही कार्य अडथळ्यावाचून पार पडत नाही, जे शेवटपर्यंत लढतात त्यांनाच यश प्राप्त होते. मित्रांनो, आतापर्यंत आपण भरपूर बोर्डाचे रिझल्ट्स पण बघितले, त्यामध्ये टेन्थ असेल, ट्वेल्थ असेल आणि खास करून टेन्थमध्ये आउट ऑफ मार्क मिळवणारे आपण भरपूर रिझल्ट पण बघितले. परंतु बारावीच्या बोर्ड परीक्षेमध्ये खास करून आउट ऑफ मार्क आणि विशेष करून hundred out of hundred total percentage मिळवणारी अ, या ठिकाणी तनिषा बोरामणीकर या ठिकाणी माझ्यासोबत आहे. आणि खास करून अ, हिचा परिचय मला देण्याची गरज नाही, कारण काल आपण अ, म्हणजे दिवसभर निकाल लागल्यानंतर याच मुलीची सर्वत्र चर्चा होताना दिसत आहे. खास करून हिच्यासोबत आणि हिचे पालक पण आहे, वडील पण आहे, आई पण आहे, तर यांच्यासोबत आपण थोडक्यात मुलाखत घेऊ आणि निश्चितच हिला विचारू आपण हिचा हा प्रवास कसा राहिला, जेणेकरून हिचा हा व्हिडिओ बघून येणारी जी काही पिढी आहे तर त्या विद्यार्थ्यांना काहीतरी प्रोत्साहन मिळेल. सर्वात अगोदर तर तनिषा, तुझं खूप खूप अभिनंदन. अ, सगळ्यात अगोदर अ, तुझी पहिली कॉम्प्लिमेंट की हे सर्व यश मिळाल्यानंतर ज्यावेळेस तुला कळलं, काय वाटलं, काय फिलिंग होती ती?
अ, कळल्यावर मला आधी विश्वासच नाही बसला, कारण म्हणजे मी पुन्हा चेक केलं, कारण इतके मार्क मला अजिबात एक्सपेक्टेड नव्हते आणि अ, त्यामुळे खूप आनंद झाला आणि खूप आश्चर्य पण वाटलं.
खूप आनंद झाला, खूप आनंद झाला आणि आश्चर्य पण वाटलं. बरं, अ, तनिषा, तुला बारावीला किती मार्क होते?
मला बारावी अ, दहावीला मला नाईंटी एट पर्सेंट होते.
आपलं दहावीला दहावीला नाईंटी एट, दहावीला पण नाईंटी एट पर्सेंटेज होते आणि बारावीला. बरं, अ, या वर्षभरामध्ये अशी काय मेहनत घेतली तू आणि तू विचार केला होता की आउट ऑफ मार्क पडेल, काय वाटतं तुला?
नाही, मी अजिबात विचार नाही केला असा. इनफॅक्ट काल पण मला खूप सरप्रायझिंग होतं. अ, वर्षभर मी ऑनेस्टली मी ला लास्टचे दीड एक दीड महिना अभ्यास केला आणि अ, त्या त्याच्यातच अ, मी पूर्ण हंड्रेड पर्सेंट दिलं, कारण वर्षभर मला अ, वेळ नाही देता आला तेवढा अभ्यासाला. त्यामुळे अ, मी लास्टचा जो एक दीड महिना त्याच्यात मात्र नीट अभ्यास केला.
अच्छा, बिलकुल. म्हणजे जर खरंच जर ठरवलं तर शेवटच्या एक दीड महिन्यात अशा पद्धतीने अभ्यास करून सुद्धा आउट ऑफ मार्क मिळवता त्या मिळवता येतात, हे एक प्रकारचं उदाहरण आपल्यासमोर आहे. अ, तनिषा, अ, आता भरपूर विद्यार्थिनी विद्यार्थी शंभर टक्के तुला प्रत्यक्ष भेटून पण विचारतीलच आणि मार्गदर्शन पण अ, त्या ठिकाणी मागतीलच की जे विद्यार्थी आहे, जे आता इथून पुढे बारावीची वगैरे तयारी करतात किंबहुना टेन्थची तयारी करतात, तर त्या विद्यार्थ्यांना तू काय सांगशील, कशा पद्धतीने अभ्यास करावा?
मी सांगेल की अ, एकतर तुम्ही असं प्रेशर नका घेऊ की मला एवढेच मार्क पाहिजे एवढेच, त्याच्यामुळे एक दडपण येतं. तुम्ही फक्त हे ठरवा की तुम्हाला तुमचं बेस्ट द्यायचं आहे आणि मग तुम्ही जर तुमचं पूर्ण एफर्ट्स घेतले तर नक्कीच तुमचा रिझल्ट तुमच्या रिझल्टमध्ये ते दिसतं. आणि अ, जे काही कराल ते आवडीने करा आणि तुमचं बेस्ट द्या.
बिलकुल बिलकुल, जे काही कराल ते आवडीने करा आणि विशेषतः तुमचं बेस्ट द्या, शंभर टक्के बेस्ट रिझल्ट येईल आणि प्रेशर न घेता त्या ठिकाणी आवडीने अभ्यास करा. निश्चितच अ, तिचे वडील पण या ठिकाणी आहे, आई पण आहे, आईसोबत एकदा संवाद करू. अ, आपण नेमकं अ, काय करत असता?
मी सी ए आहे बाय प्रोफेशन.
अच्छा, बरं. अ, ज्यावेळेस काल निकाल लागला, निकाल लागल्यानंतर आपल्या मुलीचा जो काही अ, निकाल बघितला, हे बघितल्यानंतर साहजिकच आहे सर्व स्तरावरून तिचंही कौतुक होत आहे, त्याबरोबर तुमचंही कौतुक होत आहे. तर या सगळ्या गोष्टीवरती आपल्याला काय वाटतंय?
एकदम आनंद, आश्चर्य सगळं जी तिने म्हणलं तसं. म्हणजे आम्ही ऑफिसमध्ये होतो, निकाल बघून घरी जाणे जाईपर्यंत पूर्ण आमचं घर भरलं होतं.
अच्छा.
आणि आतापर्यंत तिच्या अचिव्हमेंट्स या चेसमधल्या नेहमीच अनुभवत होतो, नॅशनल इंटरनॅशनल लेवलच्या, पण त्याला जेवढं इम्पॉर्टन्स नाही मिळाला तेवढं अकॅडमिक्समध्ये स्टेटमध्ये मिळालं.
हां,
म्हणून याच्यावरून कळतं की किती आपण स्पोर्ट्स केलं तरी अकॅडमिक्स ते अकॅडमिक्स.
अकॅडमी.
त्याच्यामुळे खूप आनंद होतो आहे आणि तिने खूप कमी वेळात हे केलं, याच्यावर <laughs> खरंच तिची कमाल.
बिलकुल बिलकुल बिलकुल. एक आई वडील म्हणून तर निश्चितच आनंद वाटतोच. अ, तिच्यासोबत या ठिकाणी तिचे वडील पण आहे. सर या पुढे आहे एक मिनटं. अ, एकंदरीतच अ, कालपासून आज आजपर्यंत साधारणतः निकाल लागल्यापासून तुमची तर धावपळच होती, तर काय या सगळ्या गोष्टीवरती एक आनंद म्हणून, अभिनंदन म्हणून तिच्यासोबत तुमचा तुमच्यावरती पण अभिनंदनाचा वर्षाव होतोय, काय बोलाल याच्यावरती?
हो हो. तनिषाने एवढे मोठे मार्क्स मिळवले आहेत, एवढं मोठं यश मिळवलं, तिच्यामुळे आता आम्ही आमची ओळख होती आहे, ह्याच्या हा खूप मोठा अभिमानास्पद वाटायला लागले.
अ, बिलकुल बिलकुल.
आणि
आणि इथून पुढे अ, तिला जे काही पाहिजे, तिचे जे स्वप्न पूर्ण करायचं आहे त्यासाठी आपण पुरेपूर सहकार्य कराल?
हो, नक्की नक्कीच. पहिल्यापासूनच तिला फ्रीडम आहे. तिने तिचे निर्णय ती चांगलेच घेते तशी, त्यामुळे आमची काही त्याच्यात असं कंपल्शन नसतं त्याच्यात.
अच्छा, बिल अच्छा, बिलकुल बिलकुल. या ठिकाणी तनिष्का ये ये इकडं शेव या ठिकाणीला शेवटचा प्रश्न मी तुला असा विचारतोय, आता इथून पुढे आता ट्वेल्थ तर झालं, मग इथून पुढे करिअरमध्ये तुझे काय स्वप्न आहे, तुला काय मिळवायचं आहे?
सध्या मी सी एची तयारी करते आहे, तर सगळ्यात आधी मला सी ए बनायचं आहे. त्याच्यानंतर मला कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स पण देऊन त्याच्यात चांगलं करायचं.
त्याच्यात पण चांगलं तर करायचं आहे. बिलकुल, तुझं स्वप्न नक्कीच पूर्ण हो. आणि परत एकदा खूप खूप तुझंही अभिनंदन, तुझ्या पालकाईचे अभिनंदन आणि वेळात वेळ काढून तू सुद्धा वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो, या व्हिडिओचा उद्देश एकच आहे की अशा पद्धतीची कामगिरी आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये झाली याचा आनंदच आहे आणि निश्चितच सर्व विद्यार्थ्यांनी यातून अ, प्रेरणा घ्यावी आणि आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही आपल्या स्वप्नाचा पाठलाग करा, प्रयत्न करा, शंभर टक्के तुम्ही यशस्वी व्हालच. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास please like, subscribe, comment, share करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया, धन्यवाद.